सण उत्सवात संस्कृती परंपरेच्या नावाखाली आजकाल जल्लोषी धांगडधिंगा सुरू असतो. याला छेद देत ठाणे पूर्वेतील श्री पवनसूत सेवा प्रतिष्ठाननं श्री हनुमान जन्मोत्सवात अन्नदानासोबतच अनोख्या पद्धतीनं वाचन चळवळीची जपणूक केली आहे. हनुमान जन्मोत्सवाला आलेल्या अतिथी भाविकांना संस्थेनं बुकेऐवजी बुक अर्थात पुस्तकं प्रदान करून ज्ञानदानाचा वसा जपला. ठाणे पूर्व कोपरीतील साईनाथ येथील श्री पवनसूत हनुमान मंदिरात शनिवारी हनुमान जन्मोत्सव जल्लोषात साजरा करण्यात आला. पहाटे मातृशक्तीनं पाळणा गाऊन मारुतीरायांच्या आगमनाचा उत्सव साजरा करण्यात आला. दुपारी श्री सत्यनारायणाच्या महापूजेनिमित्त हजारो गोरगरिबांना अन्नदान करण्यात आलं. श्री पवनसूत सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं गेली 45 वर्ष हा उपक्रम राबवण्यात येतोय. शनिवारी पहाटे हनुमान जन्मोत्सवाची विधिवत पूजार्चा, सकाळी सागरसंगीत, सुंदरकांड पाठ, दुपारी समाजसेवक हेमंत पमनानी यांच्या विद्यमानं महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. तर दर्शनासाठी आलेल्या अतिथी भाविकांना पुष्पगुच्छ न देता वाचनीय पुस्तकं भेट देण्यात आलं. वाचन चळवळीला बळ मिळावं यासाठी शारदा प्रकाशनचे प्राध्यापक संतोष राणे यांनी विशेष पुढाकार घेतला.